Hello friends, welcome back to my YouTube channel. आज मी आले आहे जेजुरीला आणि तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर हे दृश्य बघायला भेटलं आहे. चला मग आपण बघूया. आता आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूने प्रवेश करत आहोत. जर तुम्हाला पायऱ्या चढण्याचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मंदिराच्या मागच्या बाजूने प्रवेश करू शकता. गडावरती चढताना एक वेगळेच प्रसन्न जाणवते. सध्या इथे मंदिराचे काम चालू आहे. मंदिराच्या आवारात सगळीकडे हळदच हळद पसरलेली आहे. जमिनीवरती हळद आहे, भिंतीवरती हळद आहे आणि जे हे खांब आहेत तिथे रात्रीच्या सुमारास दिवे पेटलेले असतात आणि तुम्ही बघू शकता हे दृश्य. आता आम्ही दर्शनासाठी चाललो आहोत. आम्ही अभिषेकसाठी बुकिंग केली होती आणि 12:30ची आमची बुकिंग आहे. तुम्ही इथे बघू शकता खंडोबाची पालखी आहे आणि ही खूप मोठी पालखी आहे आणि हे मंदिराच्या बाहेरचं परिसर अतिशय सुंदर. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता खंडोबा चरणी भंडारा उडवला जातो. इथे नवीन जोडपे देवाच्या दर्शनासाठी येतात, त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात करण्यासाठी येतात आणि तुम्ही बघू शकता खंडोबा देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झालेली आहे आणि ही वेगळी लाईन आहे अभिषेकसाठी. तुम्ही जर अभिषेकसाठी बुकिंग केलेली असेल तर तुम्हाला तुमच्या टायमिंगप्रमाणे हे अभिषेक भेटेल. इथे खंडोबा आणि म्हाळसा ह्यांचा अभिषेक केलेला आहे आणि मला देवाच्या चरणी संधी भेटलेली आहे दर्शन घेण्यासाठी. जे आम्ही अभिषेकसाठी बुकिंग केली होती त्याच लाईनीमध्ये तुम्हाला उभं केलं जातं. मंदिराच्या आवारात खंडोबा चरणी हळद उडवली जाते आणि मीही स्वतः खंडोबा चरणी हळद उडवते आणि खंडेरायाला नमस्कार करते. तुम्ही नक्की जेजुरीला या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.